चला तर मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक दोन अशा दोन्ही मैदानांवर चारही संघ उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने आता मात्र खेळायला या ठिकाणी सुरुवात होती आहे. निश्चितच रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनचे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते दिनांक दहा जानेवारी ते अठरा जानेवारी पर्यंत रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनच्या पेझारी ऑफिसला हे सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत सुरू असणार आहे. तरी सर्व संघांना विनंती, आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. जे संघ ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील तेच संघ रायगड जिल्हा रायगड जिल्ह्यातील सर्व सामने खेळण्यासाठी पात्र असणार आहेत. आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्या. मैदान क्रमांक दोन वर आज रसिकांसाठी पर्वणी असेल, कारण ज्या खेळाडूने अनेक वर्ष रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय तो सचिन पाटील स्वतः मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेल. शशांक पाटील या रायगड जिल्ह्यामध्ये एक जबरदस्त रांगडा खेळाडू मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळेल. प्रत्युत्तरादाखल आकाश. सात गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरे एक गडी आणि विजय क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो kabaddi kabaddi आणि kabaddi. नक्कीच kabaddi कबड्डीचा स्वर आपण दोन्ही मैदानांवर अनुभवणार आहोत. तर सामन्याला होते सुरुवात. बोलीची पहिली झडप घेऊन प्रतीक गामण आपल्याला बघायला मिळतो शिवाई बांधण संघाच्या माध्यमातून. नक्कीच मित्रांनो, रायगड जिल्ह्यात अजिंक्यपद निवड चाचणी दोन हजार बावीस तेवीस चा अंतिम विजेता संघ अर्थातच जय बजरंग बेली संघ आपल्याला मैदान क्रमांक एक वरती बघायला मिळेल. जबरदस्त खेळाडूंचा भरणा असेल हा अलिबाग तालुक्यातील एक नामवंत आणि दर्जेदार संघ आहे जय बजरंग बेली. परंतु समोर देखील तितकाच ताकदीने एक जबरदस्त खेळाडूंचा भरणा अर्थातच राज पाटील या राज जंगमाचा संघ शिवाई बांधण.
सन्मान्य श्यामजी कदम आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनायक जोशी आपल्याला विनंती करतोय, आपण श्यामजी कदम यांचं स्वागत करायचं आहे.
साडेसाडे आता पुन्हा एकदा राज जंगम आपल्याला बघायला मिळते. रायगड जिल्ह्याच्या कुमारगटात या खेळाडूंना प्रतिनिधित्व केलं.
गावडे साहेब झिराटपाडा गावचे ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते दिनेशजी गावडे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय आयोजकांच्या वतीने. जोशींच्या शुभ हस्ते गावडे साहेबांचा सन्मान होतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नक्कीच एक दोन दिग्गज संघांमधील लढत आपल्याला बघायला मिळते. यावेळेस चढ तिसरी चढाई जर्सी क्रमांक एक एक अनुभवी खेळाडू, परंतु तितक्याच ताकदीनिशी डॅश आउट केला जातोय, मैदानाच्या बाहेर पाठवला जातोय. प्रत्युत्तरादाखल दर्शन भिंगे. हा देखील मित्रांनो रायगड जिल्ह्यामधील एक नामवंत खेळाडूंच्या यादीमध्ये एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. जर्सी क्रमांक दहा. खऱ्या अर्थाने मित्रांनो रायगड जिल्ह्याचा एक अद्भुत सितारा, ज्याने नुसता रायगड जिल्ह्याच नव्हे तर अखंड महाराष्ट्र राज्य गाजवून सोडला, असा स्वर्गीय सिकंदर केलकर याचा संघ शिवाई बांधण. सुंदर पकड केली. तर अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे. अंधाराला भीत नाही कारण आभाळाची साथ आहे. मोडन पण वाकणार नाही, मर्द मराठ्यांची जात आहे. नक्कीच आता मात्र मर्द मराठे ते कबड्डीच्या स्वरूपामध्ये आपला आवाज उठवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या गावाच्या विजयासाठी या ठिकाणी कडवी झुंज देण्याचा प्रयत्न करेल, परंतु कडव्या झुंजीमध्ये एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी करण पाटीलला जेरबंद केले जात आहे. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणार सामना असेल श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा. आपण जय तयारीत राहा, आपल्याला पहिला पुकार. श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा.
हॅलो, या ठिकाणी आत्ताच सन्माननीय प्रशांतजी सुर्वे, सन्माननीय महेशजी नार्वेकर, प्रशांतजी चिंबुलकर आणि उल्हासजी पवार आज या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्वप्रथम त्यांचं शाब्दिक सुमनाने स्वागत करतो आणि आयोजकांच्या वतीने प्रशांतजी सुर्वे आपण बसायचं आहे.
या ठिकाणी मी शुभम यांना विनंती करतोय की आपण सर्वप्रथम प्रशांतजी सुर्वे आपण जायचंय, आपण आपला सन्मान घ्यायचा आहे. आपल्याला माहित आहे बैलगाडीमध्ये एक मोठं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे, फायनलला पळणारी त्यांची ती जोडी एक फेमस जोडी, फायनल सम्राट म्हणून प्रशांतजी नार्वेकर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि प्रशांतजी सुर्वे स्वतः शुभमच्या शुभ असते. त्यानंतर या ठिकाणी मी महेशजी नार्वेकर आपणास विनंती, आपणही आपला सन्मान घेण्यासाठी जायचं आहे. नको व्यक्तिशः वेगवेगळं असू द्या. हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या तुम्ही. व्यक्तिशः या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. शुभम यांना विनंती करतोय सर्वप्रथम आपण महेशजी नार्वेकर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. त्यानंतर उल्हासजी पवार आणि प्रशांतजी चिंबुलकर. सर्वांना धन्यवाद.
पुन्हा एकदा ग्राउंडकडे वळूया. मैदानावरती एक आणि तेरा. खऱ्या अर्थाने थोडासा संघर्ष या पहिल्याच फेरीमध्ये नवेदर बेली संघाच्या वाट्याला आलाय. परंतु असू द्या मित्रांनो, जो संघर्ष करतो तोच खऱ्या अर्थाने नावारूपाला येत असतो. आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती अर्थातच छत्रपती संभाजी महाराजांच्या वाट्याला केवढा संघर्ष आला बघा मित्रांनो. लहानपणी छत्रपती संभाजी महाराजांची आई त्यांना आई त्यांना सोडून गेली. खऱ्या अर्थाने दूध पाजायला कोण तयार नव्हतं, तितक्यात धारावी समोर आली आणि खऱ्या अर्थाने जनता म्हणू लागली की शंभू राजाला रडू आलं, शंभू राजाला रडू आलं, पाना धाराऊला फुटतं ग आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ छत्रपतींचं रडतं ग आणि गरीबांच्या ओसरीवरती बाळ छत्रपतींचं रडतं ग. असे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. एक सुंदर लढत मैदान क्रमांक दोन वरती आपल्याला बघायला मिळते. चढाईसाठी यावेळेस एक जबरदस्त फुटवर्क असलेला खेळाडू, परंतु रोखण्यामध्ये यशस्वी होतोय अर्थातच विठ्ठल Koparpada. अनेक अनुभवी खेळाडूंचा भरणा असलेला विठ्ठल Koparpada खेळासाठी अर्थातच राजचंदन या रायगड जिल्ह्याचा फ्लाइंग जट म्हणून ज्याला आपण ओळखतो. आपण पाहिलं होतं युवा kabaddi सिरीज मध्ये कशा प्रकारे वारंवार हनुमान उड्या या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पुढील सामन्यामध्ये निश्चितच बघायला मिळतील. यावेळेस सुपर टॅकल, वा वा, what a ankle hold by mister Prayas. जबरदस्त खेळ त्या ठिकाणी tbm karavi संघासाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ मैदान क्रमांक दोन वरती. एक सुंदर दर्जेदार खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून दाखवला जातोय. सात सात समसमान गुणांवर चालू सामना. चढाईसाठी यावेळी संदेश पाटील हा देखील एक अनुभवी खेळाडू आहे. चला मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. मैदान क्रमांक एक करिता हा दुसरा पुकार श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा. श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा पण सज्ज व्हा. तर मैदान क्रमांक दोन करिता देखील हा दुसरा पुकार असेल. एक दर्जेदार सामन्यांचं आयोजन आज अर्थातच आपल्याला बघायला मिळतंय. ते स्वर्गीय आमदार मधुकर शंकर ठाकूर यांच्या त्यांचं स्मृतिचषक दोन हजार पंचवीस श्री स्वयंभू गणेश मित्र मंडळ व जय भवानी क्रीडा मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ सातिर्जे यांच्या सहविद्यमाने आयोजित ही आजची kabaddi स्पर्धा. वा, what a tackle, जबरदस्त समीर पाटील, वा. खऱ्या अर्थाने शालेय स्पर्धा गाजवून सोडलेला खेळाडू, अलिबाग तालुक्यातील एक नामवंत खेळाडूंच्या यादीमध्ये येणारा खेळाडू जर्सी क्रमांक नऊ आपल्याला बजरंग बेली संघाच्या माध्यमातून बघायला मिळतो. वारंवार चढाई आपल्याला राजच्या माध्यमातून बघायला मिळतात. खऱ्या अर्थाने एक हुकमाचा एक्का तुरुप का एक्का म्हणून राजकडे पाहिलं जातं. एक जबरदस्त खेळाडू. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई मैदान क्रमांक दोन वरती. बजर रेड, बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत. सुपर टॅकलची नामी संधी असेल पुन्हा एकदा tbm karavi संघाला. तीनास एक समीकरण. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल संदेश पाटील चूक करतोय आणि मात्र छत्रपती शिवरायांची आग्र्याहून सुटका आपल्याला बघायला मिळाली.
खऱ्या अर्थाने गनिमी कावा नीतीचा वापर जर तुम्ही वेळोवेळी केलात तर आणि तरच मित्रांनो या kabaddi सारख्या खेळामध्ये तुम्ही विजय संपादन करू शकता. तर छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजाचा, प्राण योगियाचा, मूळ कैलासीचा ऐसा राजा, अहो मातीसाठी प्राण सांडतो, युद्ध मांडतो ऐसा राजा, अहो जीव वाहतो, जीव लावितो, जीव रक्षितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. आणि ऐसा राजा या महाराष्ट्र भूमीसाठी लाभला, हे आपलं तो भाग्य. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. नक्कीच कमबॅकच्या दिशेने आता मात्र वाटचाल करावी लागेल. यावेळी चढाईसाठी सुयोग हा देखील एक जबरदस्त खेळाडू. रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमधील अंतिम विजेतेपद मिळवणारा संघ. युट्यूब लाईव्ह सुरू आहे मैदान क्रमांक दोन साठी. आपल्याला एक सूचना आहे मित्रांनो, आमच्यापर्यंत सूचना येतात कॉल्सद्वारे, मेसेजद्वारे की युट्यूब लाईव्ह आहे, ते उलट दिसतंय, आपण सहकार्य करा. चढाईसाठी यावेळेस मैदान क्रमांक दोन साठी आकाश आपल्याला बघायला मिळतो. तर गगनभेदी नजर ज्याची पहाडा सम विशाल काया, अहो धगधगता सूर्यही झुकतो प्रथम पूजितो प्रभू शिवराया. खऱ्या अर्थाने त्या शिवछत्रपतींना वंदन करून, त्यामुळे त्या राजाचं गुणगान गायला कधी आपल्या तोंडाचे शब्द अपुरे पडू देऊ नका मित्रांनो. आता पुढच्या जन्मी जर मुके झालात तर म्हणू नका कॉमेंटेटर आला होता. पुन्हा एकदा सुंदर खेळ त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर कमबॅकच्या दिशेने वाटचाल करतो tbm karavi संघ. सुंदर खेळ त्या ठिकाणी संपूर्ण वेळेच. अहो गणितामधील इंचा इंचाचा फरक काय असतो तो आता सुयोगला रात्रभर आठवेल. जर्सी क्रमांक अकरा tbm karavi संघाच्या माध्यमातून चढाईसाठी.
वा मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मैदान क्रमांक दोन करिता. चढाईसाठी स्वतः शशांक पाटील आपल्याला बघायला मिळतो, एक एक्सपिरियन्स प्लेअर आहे रायगड जिल्ह्याचा, जबरदस्त खेळाडू, खऱ्या अर्थाने अनेक मैदान गाजवून सोडलेला खेळाडू शशांक पाटील. अजून देखील मैदानामध्ये आपल्याला शशांकचा खेळ बघायला भेटतोय. तसेच सचिन पाटील देखील असेल, अनेक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व. खऱ्या अर्थाने जुन्या जाणता रसिक वर्ग मात्र आज खुश होईल, कारण त्या ठिकाणी शशांक आणि सचिन पाटील यांची जोडी मैदानामध्ये आहे. चढाईसाठी करण पाटील आपल्याला बघायला मिळतं tbm karavi संघाच्या माध्यमातून. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल. सहा खेळाडू मैदानामध्ये असेल, पाच गुणांचा फरक असेल, परंतु बघा हा खेळ शशांक पाटीलचा आहे. न भूतो ना भविष्याती तुम्हाला हा खेळ मैदानावरतीच बघायला मिळेल. परंतु मैदान क्रमांक एक वरती थोडस कुठेतरी रोखणं मुश्किल होतं त्या राजजंगम या खेळाडूला. एक जबरदस्त खेळाडू आहे, पायामध्ये धुमचक्री वादळ. खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वजण समुद्राच्या आजूबाजूला राहता, तुम्हाला माहित असेल वादळ कशा प्रकारे येतं. तशाच प्रकारचे वादळ आहे बांधण संघाचं. पुन्हा एकदा आपले पिछाडी भरून काढण्यासाठी प्रयत्न चांगला, परंतु रोखला गेला. शेवटची तीन मिनिटं दोन्ही मैदानावरती. मैदान क्रमांक एक करिता तिसरा व अंतिम पुकार श्रीराम कमळपाडा विरुद्ध वादळ खारीकवाडा. मैदान क्रमांक दोन करिता देखील तिसरा व अंतिम पुकार श्री हनुमान सरी विरुद्ध जय हनुमान उचडे. आपण देखील मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे. चारही संघांना विनंती असेल. दहा पंधरा पाच गुणांची पिछाडी अजून देखील असेल. वा काय गुण टेपलाय, जबरदस्त. मध्ये स्ट्रॅटेजी आहे, आपण अजून देखील या सामन्यामध्ये कमबॅक करू शकता. चार गुणांचा फरक काय फार नसतो. शेवटची दोन मिनिटं. चला मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. श्रीराम कमळपाडा वादळ खारीकपाडा, वादळ खारीकवाडा. सामना संपलेला आहे, आपण त्वरित या.
आता मात्र संदेश पाटीलने आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली आहे, परंतु जबाबदारी कितपत खरी ठरवेल? प्रयत्न चांगला परंतु अयशस्वी. चला श्रीराम कमळपाडा आपला. चला श्रीराम कमळपाडा, आपण सहकार्य करा मित्रांनो. या वा बघा मित्रांनो, जबरदस्त असून देखील हनुमान उडी मारण्याची जिद्द प्रशांत पाटील मध्ये. संदेश पाटील याचा संघ, संदेश बैकर याचा संघ अर्थातच श्रीराम कमळपाडा. या रायगड जिल्ह्यामध्ये एक बलाढ्य खेळाडूंच्या यादीमध्ये येणारा हा खेळाडू अर्थातच संदेश बैकर.